शेतीला जोडधंदा म्हणून प्रगतशील शेतकरी रोपवाटिकेकडे आता वळलेले आहेत आणि रोपवाटिकेमध्ये मागणी असलेल्या रोपांची लागवड करून शेतकरी त्यामधून चांगलं उत्पन्न मिळवतात. नांदेड जिल्ह्यातल्या अर्धापूर तालुक्यातल्या युवा शेतकरी संतोष देशमुख यांनी रोपवाटिका उभारली आणि या रोपवाटिकेमध्ये गलांडा आणि बिजली या फुलांची रोपं अधिक घेतली जातात. या रोपांना चांगला भाव मिळत असून शिवाय मागणी सुद्धा अधिक असते. शेतकरी संतोष यामधून महिन्याला जवळपास तीन लाखांचं उत्पन्न घेत आहेत.
जोडधंदा म्हणून ज्याप्रमाणे पशुपालन केलं जातं त्याप्रमाणेच आता शेतकरी राजा जो आहे तो ग्रीन हाऊस कडे वळलेला आहे. या ग्रीन हाऊस मध्ये मोठ्या प्रमाणात रोपांची पैदास केली जाते, रोपांची देखरेख निगा करून रोपांची वाढ केली जाते आणि या रोपांना बाजारपेठेत चांगली मागणी असते, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला यातून उत्पन्न पैसा सुद्धा मिळतो. त्यामुळे विशेषतः युवा शेतकरीही या ग्रीन हाऊस कडे वळलेले आहेत. आपल्यासोबत पिंपळगाव येथील असेच एक युवा शेतकरी आहेत संतोष देशमुख. नेमकी ही कल्पना कशी सुचली आणि हे किती महिन्यांपासून हे जे आहे ग्रीन हाऊस तयार केलेलं आहे?
ग्रीन हाऊस माझ्याकडे आहे जवळपास दहा वर्षे दहा वर्षापासून आणि दरवर्षी माझं रोप कमीत कमी दर दहा दहा ते पंधरा लाख रुपये जाते दरवर्षी. सुरुवातीला जवळपास बारा लाख रुपये लागले, नंतर गव्हर्नमेंटची सबसिडी भेटली सहा लाख रुपये, बाकी माझे पैसे लागले. सर्वात जास्त माझ्याकडे गलांडा असते आणि त्यानंतर बिजली. ऑल maharashtra त म्हणजे नागपूर, कारंजा, मूर्तिजापूर, देगलूर देगलूर, उदगीर, निजामाबाद, हैदराबाद, म्हणजे जवळपास वीस एक जिल्ह्यामध्ये माझं स्वतःचं रोप जाते. दररोज जवळपास दहा हजारच्या जवळपास जाते, दीड लाख रुपये जवळपास महिने पडतात मला.
सतीश मोहिते, zee 24 तास, पिंपळगाव.
जाऊया पुढच्या बातमीकडे. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दर दिवशी सात ते आठ हजार क्विंटल सोयाबीनची आवक असते. मात्र ही आवक घटली असून सध्या तीन ते साडेतीन हजार क्विंटल आवक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये होते. सध्या सोयाबीनला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये इतका हमी भाव आहे.
सर्वात मोठी सोयाबीनची बाजारपेठ म्हणून या वाशिम बाजार समितीची ओळख आहे. आपण बघू शकतो या बाजार समितीमध्ये सध्या आवक मंदावलेली आहे. एकंदरीतच दर दिवशी साडेसात ते आठ हजार क्विंटल यांची आवक होते. मात्र वीस तारखेमध्ये तारखेला इलेक्शनमुळे जे खरेदी विक्री व्यवहार बंद होते, त्यानंतर कालपासून व्यवहार पूर्ववत झाले.
वीस तारखेला बाजार समिती बंद होती आणि कालपासून पुरेपूर व्यवस्थित चालू झालेली आहे. आणि पहिले आवक आमची सात साडेसात आठ हजार पोत्याची आवक राहायची, पण हे जे आवक दबण्याचे जे कारण आहे, हे आवक अपेक्षा आहे कास्तकाराला की बा भाव वाढतील म्हणून सन्या.
गणेश मोळे, झी मीडिया, वाशिम.
परभणीमध्ये हरभरा पिकाची मोठ्या प्रमाणामध्ये लागवड झाली आहे. मात्र वातावरणामध्ये बदल होत असलेल्या असल्यामुळे हरभरा पिकात मर रोगाचा प्रादुर्भाव झालाय. हरभऱ्याच्या उत्पादनामध्ये त्यामुळे घट होण्याची शक्यता आहे.
सांगलीमध्ये गेल्या महिनाभरापासून बंद असलेले बेदाणे सौदे सोमवारपासून सुरू होणार आहेत. मात्र ज्या व्यापाऱ्यांनी शेतकरी आडते व्यापाऱ्यांचं देणं पूर्ण दिलेलं नाहीये त्या व्यापाऱ्यांना बेदाणा सौद्यामध्ये सहभागावर बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आलाय. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शून्य पेमेंटसाठी सांगली तासगावमध्ये बेदाणे सौदे बंद होते. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये कापूस काढणीला सुरुवात झाली आहे. मात्र कापसाला भाव मिळत नसल्यानं शेतकरी अडचणीत आलाय. त्यामुळे शासनाकडून घोषणा करून सुद्धा हमी भाव मिळत नसल्याचा दावा शेतकऱ्यांनी केला आहे. धाराशिवमध्ये सोयाबीन हमी भाव केंद्र सुरू झाले आणि केंद्र सुरू होण्यासाठी विलंब झाल्यानं सोयाबीन विक्री आणि नोंदणीसाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. तीस नोव्हेंबरपर्यंत शेतकऱ्यांना खरेदी केंद्रात नोंदणी करता येणार आहे.
Peek Paani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.